नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला मधुभाऊंनी सायलीला तंबी दिल्यामुळे ती घराबाहेर पडू शकत नसते. पण सायली दिसत नसल्यामुळे अर्जुन बाहेर कासावीस झालेला असतो. अर्जुन तिथल्याच एका लहान मुलाला बोलावतो आणि त्याच्याकडे वही पेन्सिल मागून त्यावर सायलीसाठी पत्र लिहितो. हे सगळं कुसुमताई बघत असते आणि ती त्याची मजा घ्यायची ठरवते. सायलीची विचारपूस करण्याच्या बहाण्याने तो छोटा मुलगा त्याच्या घरी जातो, सायलीबद्दल विचारतो. तेव्हा कुसुम त्याला म्हणते की तो बाहेर बसलेल्या दादाने तुला पाठवलं आहे ना. तेव्हा सायलीला समजतं की अर्जुन बाहेर बसला आहे. बाहेर का येत नाही असं तो तिला विचार. कुसुम सांगते, जसे तुझे पप्पा तुला शिक्षा करतात ना, तसेच सायलीताईच्या पप्पांनी सुद्धा तिला शिक्षा केली आहे, म्हणून ती घराबाहेर पडू शकत नाही. हाच निरोप तो मुलगा अर्जुनला जाऊन देतो. सायलीला भेटण्यासाठी अर्जुन वेगवेगळे शक्कल लढवत असतो. तर दुसरीकडे प्रियाची नाटकं सुरूच असतात. आपण किती बिचारे आहोत, आपल्यावर किती अन्याय होतोय, आपण अर्जुनसाठी किती काय करतोय, तरी तो आपल्याशी कसा वागतोय हे येथील घर घरच्यांच्या मनात ठसवून देते. तर घरचेही तिच्या नादाला लागून तिचे सांत्वन करत बसलेले असतात. कल्पना म्हणते की यापुढे तू दुःखी होणार नाहीस याची जबाबदारी आमची. प्रिया मुद्दाम रडतच स्वतःच्या खोलीमध्ये जाते. खोलीत गेल्यावर ती मस्त गेम खेळत बसलेली असते. तितक्यात तिच्या पाठून अस्मिता येते. अस्मिता येण्याची चाहूल लागताच प्रिया पाण्याच्या ग्लासमधील पाणी डोळ्याला लावून खोटं रडण्याचं नाटक करते. अस्मिता तिला धीर देत असते. तेव्हा ती म्हणते की या घरात तुझ्या इतकं वजन कोणालाच नाही, तुझा शब्द सगळे पाळतात, त्यामुळे तू घरच्यांना समजाव की तुला या घरात तुझी वहिनी म्हणून मीच हवी आहे. अस्मिताला चण्याच्या झाडावर चढवल्यावर तिला हुरूप येतो. अस्मिता गेल्यावर प्रिया तिच्या मूर्खपणाचा हसू येत असतं, पण ती कामाची असल्यामुळे तिला असंच चढवावं लागणार असं ती मनातल्या मनात म्हणते. दुसरीकडे अर्जुन भाजीवाल्याकडची सगळी भाजी विकत घेऊन त्याच्या टोपलीमध्ये सायलीसाठी पत्र ठेवतो आणि ती टोपली सायलीकडे पोचवायला सांगतो. अर्जुन ते दुप अर्जुनने दुप्पट पैसे दिल्यामुळे भाजीवालासुद्धा त्याचं काम करायला तयार होतो आणि तो ती टोपली सायलीकडे पोचवतो. सायलीला काही समजत नाही, अचानक एवढी भाजी आपल्याकडे आलीच कशी. ती भाजी चाळते तेव्हा तिला त्यात पत्र दिसतं. अर्जुन तिला भेटायला बोलवत असतो. तिला बघल्याशिवाय त्याचा दिवस चांगला जाणार नाही, त्यामुळे तिची एक झलक त्याला पाहायची असते. सायली सायली फार लाजते तेव्हा कुसुम तिला चिडवू लागते. सायलीसुद्धा अर्जुनची मजा घ्यायचं ठरवते. अर्जुनला तरसून तो आपल्या बायकोसाठी काय काय करतो हे तिला पाहायचं असतं. एवढं पत्र पाठवून सुद्धा सायली बाहेर येत नाही हे पाहून अर्जुन आणखी एक चिठ्ठी लिहितो आणि ती तिच्या बाहेर वाळत असलेल्या ओढणीला अडकवून ठेवतो. तितक्यात पतंग स्पर्धेत त्याला मदत केलेली स्त्री तिथे येते. अर्जुनचं कौतुक करत असते की तो आपल्या बायकोसाठी किती काय करतो, पण मधुभाऊमुळे त्याला त्रास होतो.
तरीही अर्जुन मधुभाऊंबद्दल उलट बोलत नाही आणि तो त्यांच्याबद्दल चांगलंच बोलतो आणि तिच्याकडे एक मदत मागतो. तो ती ओढणी आणि ती चिठ्ठी सायलीपर्यंत पोचवायला सांगतो. तसं ती करते आणि जाता जाता सायलीला म्हणते की तुमचा नवरा तुमच्यावर किती प्रेम करतो, तुम्ही अगदी मेड फॉर इच अदर आहात.